प्रायमरीली मी असं हे डॅशिंग सिंगम हे टॅग्स जे आहे ते खूप सुपरफिशियल आहे. प्रोफेशनली काम करू आणि रिझल्ट आपोआप मिळेल. आणि रिझल्ट म्हणजे काय, माझ्या सीटकडून काय गोष्ट अपेक्षित आहे प्रोफेशनली आणि सोसायटीकडून काय अपेक्षा आहे, पोलीस हे केलं तर छान राहील, हे लोक ऐकत नाही, यांना पोलीस विचारला पाहिजे. हे दोन्ही च्या सोल्युशन आम्ही प्रोफेशनली काम केलं तर ते आपोआप मिळेल. सो माझ्या फोर्सला पण जरा स्ट्रीमलाईन करून त्यांना पण आणखी एक ॲक्टिव्ह आणि ॲक्टिव्हपेक्षा proactive is the right word. ते म्हणजे काही कॉल आलं त्यात रेस्पॉन्ड केलं अशा नसता ते सेन्सिटाईज होऊन ते चौकात उभे आहे, समोर काही घडत असतं तर ते स्वतःहून जाऊन ते परिस्थितीबद्दल हे विचारलं पाहिजे आणि त्यावर योग्य कारवाई करायला पाहिजे. कमीत कमी संबंधित आता एक ट्रॅफिक कॉन्स्टेबल उभा आहे, काही जोंबाजोंबी समोर चालू आहे, तर हे माझं काम नाही अशा ना थांबता बॅर मिनिमम लोकल ठाण्याला फोन करून गाडी बोलावून घेतलं तर खूप जाऊ ते अपेक्षित आहे. ते जेवढं चांगल्या पद्धतीने आम्ही करत आहोत त्यावर पब्लिकचे रेस्पॉन्स पण वाढेल. अच्छा, पहिल्या टप्प्यात जे चौकात उभे अंमलदार रेस्पॉन्ड करणे सुरू केलं तर नंतर पुढच्या टप्प्यात पब्लिक पण रेस्पॉन्ड करणार, पब्लिक पण जाब विचारणार आहे, अरे इथं काय तुम्ही झोंबाझोंबी करत आहे. त्या विश्वास पब्लिकला देणे पोलिसांची जिम्मेदारी आहे आणि त्या दिशेने काम सुरू आहे. आपलं सर्वांच्या सहकार्य नक्की मला लाभेल आणि माझ्या विभागाचा लाभेल अशा अपेक्षा आहे. आणि आपण ग्वाही दिलेलं आहे त्याबद्दल आभारी आहे. I wish कोणाला काही फिजिकल फोर्स वापरायची गरज नाही पडणार आहे. काय आता पूर्वीच्या परिस्थिती वेगळं होतं, सध्याच्या परिस्थिती वेगळं आहे. पोलीस पब्लिकला जास्ती दिसलं पाहिजे, पोलीस विजिबिलिटी पण वाढलं पाहिजे, पोलीसचं काम पण दिसलं पाहिजे. अँड जे स्ट्रीट क्राईम्स आहे, मी जेव्हा पहिला आपल्यासोबत जे चर्चा करत होतो तेव्हा पण this has been my priorities, street crimes, महिला सुरक्षाबद्दल किंवा महिला विरुद्ध जे गुन्हे आहेत त्यावर तातडीने लक्ष देऊन तुरंत त्वरित कारवाई व्हायला पाहिजे. तर या दृष्टीने कारवाई सुरू आहे आणि डॉक्युमेंटेशन्स आणि योग्य फॉलोअप हे सगळं केलं तर नक्की चांगला रिझल्ट आम्हाला मिळेल. मला कोणी काही करू शकत नाही जे ॲटिट्यूड आहे ना, म्हणजे पोलीस मला काय करू शकत नाही, ते ॲटिट्यूड पहिले चेंज करायचं. आता मी फॉर एक्झाम्पल सरकार लिहिलं, काही पर्टिक्युलर पक्षाच्या चिन्ह लिहिलं, काही जात धर्माचं नाव टाकलं, मला कोणी काही विचारणार नाही, हे ॲटिट्यूड चेंज आहे. तुम्ही कोणीही असो, पोलीस तुम्हाला जाब विचारणार. तर आईचा आशीर्वाद, तुम्हाला तुमच्या आईबद्दल एवढा अभिमान असतो तर टॅटू करून घ्या ना चेहऱ्यात, कोणी विचारणार नाही. पण number plate is not the place for your emotions आणि इच्छुकता ना इच्छुकता दाखवण्यासाठी ते जागा नाही. आणि सिमिलरली जे आता मी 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 येत असलं तर मी आलं तर पूर्ण गावाला ते माहिती पडलं पाहिजे, फटाके फोडूनच मी येणार, that is not done. Then फटाके रिव्हर्सला येईल. So, हे काही गोष्ट आहे ते. आणि पर्टिक्युलरली ऑटो ड्रायव्हर्स, आमचे जे ऑटो व्यवसाय करणारे जे बंधू जे आहे ते आमच्या शहराचे एक ओळख आहे. ते कोणीही बाहेरून आलं ते पहिल्यांदा आमच्या शहराबद्दल इम्प्रेशन जे आहे ते ऑटो ड्रायव्हरकडूनच घेतात, बाहेर गावातून येणारे लोक. सो ते त्या दृष्टीने त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहे का नाही हे सर्व वेगळं गोष्ट आहे, ते इंटरनल आहे. बाहेरून येणाऱ्या लोकांना हेच दिसेल की एक लाईनला उभा आहे, सर्व ऑटोवाले युनिफॉर्मला आहे. There is some kind of discipline in the city. आणि त्यांचे जे एक दिवसाचं पूर्ण जे कमाई आहे ते खाणे आमचा उद्देश नाही. हे एक्सपेक्टेशन आहे, हे तुम्ही केलं तर आम्ही त्यानंतर तुमच्या बाकी गोष्टीवर आम्ही जास्ती हे काळजी घेणार नाही. एवढं तुम्ही करा, तुम्ही शिस्त पद्धतीने तुमच्या जे काय व्यवसाय आहे ते तुम्ही करा. उलट काय, ऑटो व्यवसाय करणारे बंधू जे आहे ते पोलिसांसाठी खूप मोठे नेटवर्क आहे, आयज अँड इयर्स आहे ते आमचे. सो त्यांच्याकडून हे दोन अपेक्षा आहे. आणि बाकी जे टू व्हीलर रायडर्सकडून हे जे 3-4 पॉईंट मी सांगितले त्यावर आता फोकस आहे. सो काही जणांनी आपोआप काढून घेतलं, चेंज केलं तर चांगली गोष्ट आहे. आम्ही तुम्ही काल का ठेवलं होतं म्हणून आम्ही चलान करणार नाही. प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी आमच्यावर आहे, इंडिव्हिज्युअलवर आहे सर्वांच्या. मला माहिती आहे OTP password share करायची नाही, सर्वांना माहिती आहे. आणि बँक वारंवार फोन करून हेच सांगत आहे, आम्ही तुमच्याकडून OTP मागणार नाही, आम्ही आमच्या नावावर विचारलं तर देऊ नाही. आणि काही लोकांचं असं आहे ते वेल एज्युकेटेड, सर्व गोष्ट माहिती आहे, ते स्वतः जाऊन पण क्लास घेऊ शकत, तेवढं स्टँडर्डला आहे, तरी त्यांच्याकडून पण अशा चूक होत आहे. यात आता करंट सिनारिओला there are certain hiccups किंवा इन्व्हेस्टिगेशन एक डेड एंड जाण्याची शक्यता आहे. सायबर क्राईमला ॲडव्हान्टेज हे आहे, डेफिनेटली लीड आहे.
100% लीड आहे, पण ते लीड कुठपर्यंत आम्हाला घेऊन जाणार आहे त्यावरच प्रश्न. काही ठिकाणी काही डायरेक्टली फलाना अकाउंटमधून ए अकाउंटमधून बी अकाउंटला पैसे ट्रान्सफर झालं, तिथं गेलं, तिथून XYZ ATM कडून काढलेलं आहे, तिथं गेलं, फुटेज मिळालं किंवा माणूस मिळाला, केस कव्हर होत जात आहे. काही ठिकाणी आता एक नंबरमधून फोन आला, ते नंबर कुठं आहे, मणिपूरचं काय आहे, मणिपूरच्या ॲड्रेसला गेलं, तसा एक माणूसच नाही आहे, you hit a dead end. किंवा काही ठिकाणी VPNच्या IP address मिळाला, you hit a dead end. So त्यासारखा इन्व्हेस्टिगेशनला there is not much to be done further. पण ज्या ज्या ठिकाणी you have a lead that can be followed त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशनला जास्ती भर देऊ, पण गुन्हे प्रिव्हेंट करण्यासाठी जास्ती जागृत करणे आवश्यकता आहे. ते असं पोलीस प्रशासन करायची त्याऐवजी सर्वांनी मिळून करायची. बँक्स, लॉ एन्फोर्समेंट एजन्सी सर्वांची जबाबदारी.
मला परत आपण आल्यानंतर वार्तालापामध्ये एक प्रश्न आपण विचारला होता की बऱ्याच ठिकाणी मैदानामध्ये लोक दारू प्यायला बसतात आणि मग तिथं होणारी भांडणं आणि मग पोलीस तक्रार हे कायमच आहे. म्हणजे तुम्हाला आल्यानंतर 15 दिवसापूर्वी पण तो विषय मी मांडला होता, अजून सुद्धा ते चालू आहे.
So
एखादी ऍक्शन मोहीम त्या अनुषंगाने सुरू करता आली.
I cannot go on a blind goose chase. माझा नंबर आपल्याकडे आहे, गुपचूप मला ठिकाण टाकलं तर मी पार्टी पाठवतो, त्या ते बेटर राहील,
ओके ओके, आहे बरोबर.
है ना. मोगम कुठेही जाऊन काय कर आपण, म्हणजे मोहल्ला समिती, शांतता समिती दोन्ही रिवर्क होणार आहे.
नाही सर,
जे सध्या ऍक्टिव्ह आहे त्यांच्या शब्दाला वचन आहे आणि जे खरं इंटरेस्टेड आहे तशा लोकांना आयडेंटिफाय करून ते घेऊ, नंबर 1. नंबर 2, जे बैठकीला जे समोर उपस्थित जे लोक आहे त्यावर लक्ष देणे महत्त्वाचे आहे. आणि त्यात शांतता समितीचे सर्व सदस्यांना बसवलं आणि जे मिरवणूक काढणारे जे अध्यक्ष आहे किंवा जे ऍक्टिव्ह रोल प्ले करणारे ते नाही तर फायदा नाही. सो आता आम्ही मार्च फर्स्ट वीकलाच घेणार आहे. पुढच्या आमच्या मोठा जयंती आहे बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याच्या जे मागच्या वर्षाचे जे कोणी मंडळाचे अध्यक्ष होतो आणि त्याच मंडळ यावर्षी मिरवणूक किंवा सहभाग होणार आहे, त्या लोकांच्या बैठक आता मार्च फर्स्ट वीकलाच घेणार आहे. जेणेकरून काय शेवटच्या क्षणात घेतलं तर त्यांच्या पण काय अडचण आहे. आम्ही ऑलरेडी डॉल्बीवाल्यांना, डीजेवाल्यांना किंवा बँजोवाल्यांना ॲडव्हान्स दिलेला आहे, अशा काही गोष्ट आहे, ऑर्डर प्लेस केलं आहे किंवा फ्लेक्सी बॅनर आम्ही तयार केलेलं आहे, ते काय करायचं, हे सगळं प्रॉब्लेम आहे. त्यांच्या पण अडचणी आम्ही समजून घेणे आवश्यक आहे. त्यानुसार आता आम्ही मार्च फर्स्ट वीकलाच मीटिंग घेणार आहे, तेव्हाच त्यांना clear cut dos and don'ts दिलं तर त्यानुसार त्यांचे जे साजरी करण्याच्या पद्धत ते निर्णय घेतील.
आणि ग्रॅज्युअली ते पण एकमेकांना कन्व्हिन्स करून, because काय त्या ठिकाणी काय आता 50 मंडल म्हणजे 30 मंडलांना वाटत आहे हे गोष्ट करायची नाही, हे 30 ते बाकी 20ला कन्व्हिन्स करून त्यांना पण कमी करण्याचे चान्स टाइम देणे आवश्यकता आहे.
नाही.
उलट काय होतं, आता फक्त 2 दिवस राहिलं, त्यांच्या ठिकाणी जास्ती गर्दी असेल तर यांना पण वाटत आहे की आम्ही पण करून टाकू आता.
हो हो हो.
तर अशा जे कमी नंबरचे आहेत त्यांना बघून जास्ती नंबरवाले पण बिघडतात, तर ते उलट उलट होणे अपेक्षित आहे, तसा प्लान करतो.
असं होतं.
तर त्यामुळे यावेळी 1.5 महिने अगोदरच आम्ही मीटिंग घेऊ, त्यांना पण क्लिअर कट वेळ राहील किंवा काही पैसे ॲडव्हान्स देऊन ते त्यांचं पण नुकसान होण्याची शक्यता नाही, त्याचा प्लॅन चालू.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.